तर नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांना गुढीपाडवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज आहे गुढीपाडवा. तर आज हर वर्षीप्रमाणे आमच्या पण घरी गुढी उभा केलेली आहे आणि बघू शकता मंदिरात पण पूजा वगैरे झालेली आहे.
आलाय की येऊन आंघोळ बिंघोळ करून गेलाय, उभा करू लागितली आणि गेला लगेच.
हे बघा. आणि साखरेचा हार, जो गुढीला हार घातला असतो तो गोडवा, तो मंदिराला पण आम्ही तिथे चढवतो.
पूजा करायची तर गेला.
तशीच गुढी पण आपली बघू शकता.
गेली की पण त्या नाही केली ग.
हे बघा,
नुसती धरू लागितलं, गडीभर बांधू लागितलं आणि गेला निघून. हा.
ही आमची गुढी आई. तर आणि काय मग आज स्पेशल काय शिट्टी वाजा लागले
पुरणपोळी.
गुढीपाडव्याची?
पुरणपोळी.
आज गोडवा घरामध्ये
छान छान गोडवा म्हणजे सण आहे. पुरणपोळी बनवतो.
पुरणपोळी. हे बघा, इकडं तुम्हाला आवाज तर आलाच आहे शिट्टीचा आणि इकडं मिक्सर वगैरे काम एकदम जोरदार चालू आहे मॅडमचं. तर इकडं तुम्हाला सगळं दिसतंय, कार्यक्रम ओकेच चालू आहे गो. आणि इकडं आता कांदा कापा लागले. आता काय कांदा कापत आहे
आमटीसाठी.
आमटीसाठी का? आणि आया काय मग आज
येळवण्याच्या आमटीला कांदा घालते.
आज स्पेशल काय
हा.
पुरणपोळी असते, आज गुढीपाडवा आहे.
काळा बनवते ना.
अजून?
अजून काय, आता देवाची पूजा करायची, गुढी उभा करायची, पुरणपोळी करायची, देवाला नैवेद्य दाखवायचा, आपण पोळी खायची,
देवाला पोळी द्यायची ना?
देवाला पण पोळी द्यायची आणि नवीन वर्षाला सुरुवात करायची.
अच्छा, असं आहे का?
हा, असं सण साजरे केला, परंपरा.
असा सण साजरी केला जातो आपल्या इकडं, परंपरा. तर ही आपली सूनबाई. आता तुझ्या
करायला लागली तयारी चालू आहे तिची.
हां, आता तुझ्यानंतर काय तिचीच बारी आहे ना, तर मग आता सगळं तिला करणं गरजेचं आहे म्हणून ही
मग आता तिलाच करावं लागणार आहे, कोण करणार आहे?
आता सगळं तुमच्याकडे सोपवलेलं आहे.
तिथे एसी लावून द्या.
काय
तुझ्या घरात एसी लावून द्या.
AC? Sorry, आता माझ्याकडे ह्या वर्षी तर पैसे नाहीत, बघूया.
गुढीपाडव्याची गिफ्ट भेटेल, फोन करा
<laughs> कुठं फोन करायचा?
सासरवाडीला.
नको, जाऊ दे, एवढा त्रास नाही द्यायचा असतं ते का.
त्यांच्या लेकीला गरम व्हायला लागलंय ना.
हा, तसं म्हणू शकतो. माझ्यासाठी काय नको, फक्त तुमच्या लेकीसाठी म्हणलं.
हवा तुम्ही खाणार का नाही का एकटीच हवा खाणार आहे?
तसं नाही सगळं.
आम्ही साईडला बसू.
ती म्हणत नाही, मी लग्नाला मी तयार हाय, हुंडा नको मला, जे काय द्यायचंय पोरीला द्या, काहीच नको मला,
हम्म. जाम गरम होतोय पण हा मुंबईत.
पण तिला फिरवायला हिरो होंडा द्या.
होंडा दिला नाही का?
<laughs> हाय की स्कूटी.
आ हा मग.
अगं मस्त बाईक पाहिजे, म्हणजे असं बुलेट वगैरे, म्हणजे कसं जावाई कसा गाडीवर, जावाई कसा गाडीवर असं शोभाला पाहिजे एकदम टणटणीत.
मी गरीब घराण्यातली हो. जावई बी गरीब घराण्यातला आहे आणि मी पण गरीब घराण्यातली.
अशाने तर संसार पुढं जातं. जर असं गरीब असेल ना, एकमेकाला सपोर्ट केलं ना, तर अशाने संसार पुढं चांगला होत असतो. आता तू जर श्रीमंत असती तर मग मला बुलेट सगळं काय काय देऊन मग मला म्हणले असती, हा मी सगळं दिलं ना.
दिली ना. आठाण्यातले 1 रुपये तरी दिला ना.
बरं जाऊ दे. गाडी आता तुला गरम व्हायला लागलं का, बाकी दुसरं काय नाही.
बुलेट आहे, गाडी आहे. येणार पुढच्या वर्षी एसी पण येणार.
एसी पण बसवायची.
माझी परिस्थिती गरीब आहे म्हणा.
हां
माझी गरिबी परिस्थिती आहे.
माहिती आहे काय आपल्या काय हो, गरीबच हो, किती काय केलं तरी आम्ही गरीब आहे. आता ही पोरगी आहे, आता कसं
तिला त्रास सहन होणार नाही.
तिला सरा त्रास सहन होणार नाही म्हणून आमच्या एवढी ओढ चालली हो, बाकी काय नाही. मला काय अपेक्षा नाही, मला काहीच नको हो, फक्त तुमच्या पोरीला द्या. म्हणजे कसं माहिती आहे का, पोरगी जरा एकदम आनंदात राहील, जरा हवा वगैरे गरम होतं घरात आमच्या, गरीब आहो मी, फॅन लावला तरी पण गरम होतं भरपूर.
आनंदात राहील.
फक्त पुरीसाठीच मी जास्त तुमच्या काळजी करतो हो, बाकी काय नाही. मला काहीच नको.
पोरगी घेतली ना त्यांची, त्यांनी लहानपणापासून सांभाळली ना, मग तुम्ही सांभाळा आता.
मग तू सांभाळतो की तुला तुला कुठल्या गोष्टीचा त्रास आहे का इथं?
लगीन कशाला केलं? आहे की.
काय कुठल्या गोष्टीचा?
गरम होतंय.
अजून अजून बाकी हे तर काही नॉर्मल आहे, बाकी कुठल्या गोष्टीचा त्रास आहे तुला सांग.
तेवढाच त्रास आहे लय.
बाकी अजून बघ, इकडं बघ, बाकी अजून कुठल्या गोष्टीचा त्रास आहे का? तोंडाने सांगायचं, मान नाही हलवायची, नंदी बैल नाही.
नाही.
नाही ना?
फक्त स्वयंपाक करताना गरम होतंय.
स्वयंपाक करताना सांगितलं आता व्हिडिओमध्ये बघू, जर सासरे बुवाने सासूने जर मनावर घेतलं ह्या गोष्टी तर चांगले.
ते नाही घेत मनावर.
<laughs> आई
ते मनावर नाही घेत.
का ह्या गोष्टी
माझ्या वडिलांनी सांगितलंय, जे काय घ्यायचं ते सगळं नवऱ्याकडूनच घ्यायचं.
नवऱ्याकडून घे, कसं घ्यायचं ते नाही नाही कसं घ्यायचं ते तुझे तू बघ.
हट्ट करून. हा, त्यांनी 22 वर्ष सांभाळलं, आता पुढचे 22 वर्ष त्याच्या पुढं तुम्ही सांभाळायचं.
22 वर्ष का तू नको टेन्शन घेऊ, तुला कुठल्या ह्याच्या एका कुठल्याच क्षणाला मी तुला दुकानावर नाही ग. कांदा सध्या मी कापतो, टेन्शन घेऊ नको.
बरं झालं ती कापला, मी कापणार होतो पण काय करणार आता.
गुढीचं दाखवलं होतं.
दाखवलं.
खोबरं का?
तर मित्रांनो, तर आता आमच्या घरी गुढीपाडवा सण साजरी व्हायला लागला. थोडीशी हसी मजाक झालीच पाहिजे, कारण की बघा असं काय नाही.
सण आहे म्हणल्यावर सगळा आनंद झालाच पाहिजे.
आता मजाक कुठला म्हणजे पॉईंट काय काढणार, आता पॉईंट तर काढला, आता ती पण हसली, आई पण हसली. घरामध्ये हेच असतं की एकमेकांना हसून खेळून राहणं, आनंदात राहणं, फक्त ह्याच गोष्टीचा माणसाला सगळ्या गरज असते.
समाधान.
आता हा व्हिडिओ बघून त्यांच्या पण घरचे, तिचे पण आई वडील हसणार. होय ते हे व्हिडिओ बघून आई वडील म्हणतील काय बाबा जावाई काय करेल ह्याचा काय पत्ता नाही.
हा. हम्म.
हां,
लयच म्हणून अपेक्षा वाढलेत लांबून लांबून.
हळूहळू जसं वर्ष वाढेल तसं अपेक्षा वाढत चालले त्या. काय करणार, पुरीला पण तसं व्हायला लागले तर काय करणार. पुरीला पहिलं गरम होत नव्हतं हो, 1-2 वर्ष काहीच गरम होत नव्हतं. सासरे बुवा कसं आहे माहिती
येणार येणार, सगळं येणार घरी.
येणार, सगळं येणार ना, त्याच गोष्टीची वाट बघतोय मी पण.
पण स्वतः मी घेणार.
मला वाटलं
मग तर भाग्याचीच गोष्ट आहे.
जाऊ दे काय नाही, ते काय आईवडिलांनी दिलं तरी आपण दोघं कमवून घेऊ, एवढं काय टेन्शन घ्यायचं नाही बस.
हा.
आता आता इकडे बघ, हां आता खुश झाली बघितलं का, आता बरोबर कॅमेरा.
उलट मी त्यांना द्यायला पाहिजे, त्यांनी मला नाही द्यायला पाहिजे.
अगं 1-2 वर्ष तुला काहीच त्रास झाला नाही, पण परत तिसऱ्या वर्षी जास्तच गरम व्हायला लागलं. आता हळूहळू त्रास होतात, पण काय करणार, सहनशक्ती.
गुढीपाडव्याचंच बोला ना, एसीचं नका बोलू.
<laughs> बघा एसीचं कशाला बोलता हो, गुढीपाडवाचंच बोला. म्हणजे तिचं म्हणणं काय, विषय कट करा आता. कसं माहिती आहे का, आपण घेऊ दोघं कमवून घेऊ म्हणते. चालतंय मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. आणि कसं आहे, एसी तर आम्ही घेऊच, जेव्हा आमचं डबल घर होईल तेव्हा आम्ही एसी नक्कीच घेऊ, आणि तेव्हा सगळ्या गोष्टी आपल्याला जिकडे तिकडे अवेलेबल भेटणार. कसं आहे माहिती आहे, गरम तर होणं, छोटंसं घर आहे, ॲडजस्ट करणं आहे, ह्या त्या सगळ्या गोष्टी असतात. तर मग आता ते काय थोडाफार त्रास तर सहन करावाच लागेल.
तुम्ही पण सपोर्ट करा जरा.
तुम्ही पण सपोर्ट करा म्हणते माझी आई, आणि ही गोष्ट खरी आहे. तुम्ही जर व्हिडिओ आमचा बघत राहसाल तर मग आम्हाला तसं यूट्यूबकडून येत राहणार. आतापर्यंत तर आमचे 2 आलेत, आता एक बाकी आहे, समजून जा काय पेमेंट हो पेमेंट. चालतंय मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि इथंच अखेरचा रजा घेतो, व्हिडिओ संपवतो.